ऑक्टोबर हिट गायब, यंदा पावसाने उन्हाळा हरवला. साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात राज्यभर तीव्र उकाडा जाणवतो, पण यंदा नेहमीच ते ऑक्टोबर हिट दृश्य पूर्णपणे गायब झालं आहे. पावसाच्या सलग सरीने यंदा उन्हाळ्यालाच विश्रांती दिली आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत अनेक जिल्ह्यांमध्ये सलग पावसाची नोंद झाली. तापमानात तीन ते पाच अंशांनी घट झाल्याने उष्णता जवळजवळ जाणवलीच नाही. साधारण दिवाळीच्या सुमारास उकाडा जाणवतो, पण यंदा दिवाळी थंड वातावरणात झाली. ढगाळ वातावरण राहिल्याने सगळीकडे ऑक्टोबर हिट जाणवलीच नाही. यंदा ऑक्टोबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील सतत सक्रिय राहिलेले निम्न दाबाचे पट्टे. यामुळेच ऑक्टोबरमधला पारंपरिक उकाडा यावर्षी जाणवलाच नाही. या अवकाळी पावसाचा फटका अनेक पिकांना बसला असून शहरी भागातही नागरिकांना दिवसभर पावसाची सामना करावा लागला. यंदाचं हे आगळं वेगळं असं तापमान त्या ठिकाणी सर्वांनाच आश्चर्यचकित करत आहे आणि यंदाचं हवामान खरोखरच वेगळं ठरलं आहे. ऑक्टोबर हीट गायब झाली आणि तिच्या जागी पावसाने मोठी हजेरी लावली आणि यामुळेच मोठ्या प्रमाणात सर्वत्र ढगाळ वातावरण आणि ऑक्टोबर महिना संपला तरीही पावसासोबत छत्री सर्वांना घ्यावी लागली आणि हे वर्ष आगळं वेगळं असं ऑक्टोबर हीट विनाचं ठरलेलं आहे.